योजना संदूक चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आत्ताच जस्ट 5 मिनिटापूर्वी महिला बाल विकास विभागाने एक शासन आदेश जाहीर केलेला आहे. त्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण येथे जमलेलो आहोत. प्रामुख्याने हा जो शासन आदेश आहे तो आदेश ज्याची आपण वाट बघत होतो त्या संदर्भातला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलं होतं की राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजे गुलाबी कलरची ई-रिक्षा म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षा उपलब्ध करून देण्यासंदर्भाची मान्यता आपल्याला मिळालेली दिसून येते आणि त्याचा शासन आदेश आता 8 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातील 17 त्याच्यामध्ये प्रामुख्याने राज्यातील महिला आणि मुलींना रोजगार निर्मितीमध्ये चालना मिळावी, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन व्हावं, त्या स्वावलंबी आणि आत्मनिर्भर व्हाव्या आणि सशक्तीकरणासाठी चालना देण्यासाठीच्या या संधी उपलब्ध व्हावी या अनुषंगाने या योजनेची घोषणा करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने शासन आदेश सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये ज्या 17 जे शहरं आहेत त्याच्यामध्ये जवळपास 10,000 महिलांना याचा लाभ मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये मुंबई उपनगर याच्यामध्ये 1400 लाभार्थ्यांना या रिक्षाचा लाभ घेता येणार आहे. ठाण्यामध्ये 1000, पुण्यामध्ये 1400, नाशिक शहरामध्ये 700 महिलांना याचा लाभ मिळणार आहे. नागपूरमध्ये 1400, कल्याण तालुका जो आहे त्याच्यामध्ये 400, अहमदनगर जिल्हा जो आहे त्याच्यामध्ये 400, नवी मुंबईमध्ये नवी मुंबई जे शहर आहे त्याच्यामध्ये 500 महिलांना ई-रिक्षा मिळणार आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये 300, अमरावतीमध्ये 300, चिंचवडमध्ये पिंपरीमध्ये 300 वेगळे आहेत आणि चिंचवडमध्ये 300 वेगळे आहेत. म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जर विचार केला तर एकूण 600. आपलं पनवेल ज्याच्यामध्ये पनवेलमध्ये 300 महिलांना ई-रिक्षा मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथे 400, डोंबिवलीमध्ये 400, वसई विरार 400, कोल्हापूर 200 आणि सोलापूर 200 असे एकूण 10,000 महिलांना ई-रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याच्यामध्ये या योजनेचा प्रामुख्याने उद्देश जो आहे तो उद्देश आहे की महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणे आणि रोजगार निर्मितीसाठी चालना देणे, महिला आणि मुलींचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणं, राज्यातील होतकरी मुली आहेत त्यांना त्या महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवणे, ज्या राज्यातील महिला आहेत, मुली आहेत, त्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा, सुखकर व्हावा याच्यासाठीच या योजनेचे उद्दिष्ट याच्यामध्ये दिसून येतं. त्याचबरोबर महिलांना आणि मुलींना सशक्तीकरणासाठीचं वाव द्यावं याच्याप्रमाणे या उद्देश घेऊन या योजनेची सुरुवात झालेली आहे. योजनेचं स्वरूप जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने गरजू महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य आणि चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देणार आहेत. त्याच्यामध्ये या ई रिक्षाच्या किमतीमध्ये सगळं काही इन्क्लूड असणार आहे. म्हणजे त्याचं GST असणार आहे, त्याचं रजिस्ट्रेशन असणार आहे, रोड टॅक्स इन्क्लूड असणार आहे. त्यामुळे ते एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे. ज्या बँकामधून कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे त्याच्यामध्ये 70% कर्ज उपलब्ध करून देणार आहेत. आणि त्या बँकामध्ये कोणत्या प्रकारच्या बँका असणार आहेत तर नागरी सहकारी बँका असणार आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका असणार आहे आणि राष्ट्रीयकृत बँका असणार आहे. त्याचसोबत खाजगी काही बँकासुद्धा बँकांच्या माध्यमातून सुद्धा कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. म्हणजे 70% कर्ज उपलब्ध होणार आहे. त्याच्यामध्ये 20% कर्ज जे आहे ते राज्य शासन हे करणार आहे, म्हणजे 70 अधिक 20. आणि त्याच्यामध्ये महिलां किंवा मुलींचा जो आर्थिक भार असणार आहे तो 10% असणार आहे. म्हणजे रिक्षाची जी किंमत असणार आहे त्याच्या 10% रक्कम महिलांना भरावी लागणार आहे आणि उरलेले 90% जे आहेत 70% कर्ज आणि 20% राज्य शासन देणार आहे. आणि याची परतफेड मात्र 5 वर्ष म्हणजे 60 महिने इथपर्यंत करायची आहे. त्याच्यामध्ये योजनेचे लाभार्थी काय आहेत तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने गरजू मुली आणि महिला या लाभार्थी असणार आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आता पात्रता बघणं आपल्याला गरजेचं आहे. ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते कुटुंब त्या लाभार्थीचं महिला किंवा मुलीचं असेल ते कुटुंब महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचं रहिवासी म्हणजेच ते मागील 15 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये राहत आहेत हे सिद्ध करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अर्जदाराचं वय 18 ते 35 या दरम्यान असणे गरजेचं आहे. त्यामुळे ते एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महिला ही 35 वर्षापेक्षा जास्त असेल तिला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याचं बँकेमध्ये खातं असणं आवश्यक आहे, ती एक गोष्ट तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येईल. त्याचबरोबर 3 लाखापेक्षा जास्त तिचं त्या कुटुंबाचं, महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न असता कामा नये. 3 लाखाच्या आतमध्ये तिचं उत्पन्न, कुटुंबाचं उत्पन्न वार्षिक असलं पाहिजे, ते आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्यांकडे वाहन चालक परवाना असणं गरजेचं आहे. म्हणजे ई रिक्षा चालवण्यासाठीचं किंवा 3 व्हीलर रिक्षाचा परवाना असणं गरजेचं आहे. म्हणजे याचाच अर्थ परवाना गरजेचा आहे, त्याचबरोबर बॅच सुद्धा गरजेचा आहे. त्यामुळे ते एक लक्षात घ्या. त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलेलं आहे की विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र असलेल्या युवती, अनुरक्षण गृह म्हणजे बालगृहातील आजी माजी जी बालकं आहेत, मुली आहेत, त्यांना या योजनेमध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच दारिद्र्य रेषेखालतील ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा या योजनेमध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. या योजनेमध्ये कागदपत्र काय लागणार आहेत, तर कागदपत्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ऑनलाईन अर्ज असणार आहे. त्यामुळे आपल्याला माहितीच आहे नारी शक्ती दूत ॲप आहे तो थोडासा प्रमाणात तांत्रिक गोष्टीमध्ये अडकलेला आहे आणि तांत्रिक काही अडचणी येत आहेत, त्यामुळे ती एक गोष्ट आहे. परंतु इथं ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे, त्यामुळे आणि पुन्हा एकदा तांत्रिक अडचणी येऊ शकतात, पण ऑनलाईन अर्ज करायचा असेल सांगितलेलं आहे. लाभार्थ्याकडे स्वतःचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. यामध्ये तिसरं महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे डोमिसाईल प्रमाणपत्र, म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र त्या महिलेचं किंवा त्या मुलीचं असणं आवश्यक आहे. त्यामुळे ते एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला काढावं लागणार आहे, ते एक आहे. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, ज्याच्यामध्ये 3 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाहीये असं उत्पन्नाचा दाखला सक्षम प्राधिकरणाकडनं आपल्याला घ्यावा लागणार आहे, त्यामुळे ते एक गोष्ट आहे. बँक पासबुक लागणार आहे. त्याचसोबत पासपोर्ट आकाराचा फोटो आपल्याला तिथे लागणार आहे, त्यामुळे ते एक आहे. मतदार यादीत नाव असणं किंवा मतदार ओळखपत्र जर मतदार यादीत नाव असलं तर ते एक आपल्याला गरज आहे. रेशन कार्ड त्या मुलीचं लागणार आहे. त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. तिच्याकडे 3 चाकी रिक्षा चालवण्याचा परवाना ते असणं गरजेचं आहे. आणि त्याचसोबत ही जी रिक्षा मिळणार आहे, ई रिक्षा जी ती घेणार आहे, ती ई रिक्षा ही फक्त महिलाच चालवणार आहे, त्याच्याबद्दलचं हमीपत्र त्यांना द्यावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या काही ज्या काही अटी असतील ई रिक्षा चालवण्याच्या संदर्भात किंवा योजनेच्या संदर्भातल्या अटी असतील, त्याचं अटीचं शर्ती पालन करण्याचं हमीपत्र त्यांना द्यायचं आहे. त्यामुळे ते एक तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. प्रामुख्याने जर पिंक ई रिक्षाचं स्पेसिफिकेशन बघितलं, म्हणजे त्याचा तपशील जर बघितला तर त्याची सगळे रक्कम जी येते, म्हणजे ई रिक्षा असेल, त्याच्यानंतर त्याचं GST असेल, त्याच्यानंतर रोड टॅक्स असेल किंवा त्याच्यानंतर परमिशनचे सगळे असेल, तर त्याचं जवळपास 4 लाख रुपयापर्यंतचं कोटेशन त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे 4 लाख जर असेल तर पहिले महिलांना 10% रक्कम त्यांना ठेवायची आहे, म्हणजे 40,000 रुपये त्यांच्याकडे असणं सुद्धा ते सुद्धा आवश्यक आहे. याच्या ई रिक्षाचं कॅपॅसिटी जी असणार आहे ते 10 HP पॉवरचं असणार आहे. आणि जो मायलेज जो देणार आहे किंवा ई रिक्षा जे एका चार्जमध्ये किती किलोमीटर चालणार आहे तर 110 किलोमीटर चालणार आहे असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. याच्यामध्ये 3 सीटर ही रिक्षा असणार आहे आणि एक ड्रायव्हर असणार आहे, म्हणजे एकूण 4 सीटर असणार आहे. त्यामुळे ते एक लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, याच्यासाठी जी कंपनी जी आहे, कुठली रिक्षा कुठल्या प्रकारच्या रिक्षा चालणार आहे, तर त्याची रिक्षा जी आहे काही निवडक एजन्सी असणार आहे आणि कंपनी असणार आहे, त्यांच्यामार्फत त्या लाभार्थ्यांना पुरवल्या जाणार आहे. त्यामुळे आपण थेट जाऊन हे करायचं नाही आहे. त्यामुळे ते एक लक्षात असू द्या की त्या रिक्षा ज्या आहेत त्या तुम्हाला एखाद्या कंपनीकडनं किंवा एजन्सीमार्फत दिल्या जाणार आहेत आणि त्याच्या संदर्भातल्या पुढच्या ज्या काही तपशील आहेत, त्यांच्या एजन्सी नेमण्याचे तपशील जे आहेत किंवा एजन्सी निवड करण्याचं जे आहे ते आयुक्त महिला बाल विकास महाराष्ट्र राज्य यांना त्यांना दिलेले आहे अधिकार. आता योजनेची जर कार्यपद्धती जर बघितली तर इच्छुक ज्या महिला असतील त्यांनी सगळ्यात प्रथम ई रिक्षासाठीचं जिल्ह्याचं जे महिला बाल विकास अधिकारी आहे त्यांच्या कार्यालयाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज आहे असं सांगितलेलं आहे, पण तो अर्ज जर ज्यांच्या नावाने जाणार आहे तो महिला आणि बाल विकास अधिकारी यांच्या नावाने जाणार आहे. त्याच्यानंतर पात्र अर्जांची जी काही छाननी करायची आहे ती जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर महोदयांच्या अध्यक्षतेखाली जी एक समिती असणार आहे त्या समितीमध्ये पात्र अर्जांची छाननी केली जाणार आहे. त्याचबरोबर पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची आणि वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची त्यांना माहिती दिली जाणार आहे. त्याच्यानंतर अंतिम मंजुरीनंतर अर्जदारास शासनाने निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळवण्यासाठीचं आवश्यक जी कागदपत्रता आहे ते करून कर्ज मंजूर करून घेता येईल. त्यामुळे कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी ही आपल्याकडे असणार आहे. त्यामुळे ते एक लक्षात घ्या की ज्या बँका आपल्याला आपल्या जवळच्या असणार आहे किंवा आपण ज्याच्यामध्ये रोजचा व्यवहार करतोय त्या बँकासोबत बोलून घेणं गरजेचं आहे की तुम्ही आम्हाला 70% कर्ज देऊ शकता का ई रिक्षासाठीचं, तो एक प्रश्न आहे ते. त्याच्यानंतर बँकेकडून जी काही 70% जी रक्कम मिळणार आहे कर्जाची त्याची संपूर्ण फेडण्याची जबाबदारी ही अर्जदार महिलेची असणार आहे. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात असू द्या. त्याचबरोबर बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीच्या 70% कर्ज मंजूर केल्यानंतरच अर्जदार ज्या काही एजन्सीकडनं ती रिक्षा घेणार आहे, पिंक ई रिक्षा घेणार आहे, त्या एजन्सीला ती 10% रक्कम भरेल आणि ते भरल्यानंतर अर्जदारास जे परमिट मिळणार आहे, रिक्षाचं परमिट मिळणार आहे, ते रिक्षाचं परमिट मिळाल्यानंतर 20% जी रक्कम जी आहे शासनाकडून अनुदान म्हणून मिळणार आहे किंवा 20% जी रक्कम जी शासनाकडून मिळणार आहे ती संबंधित वाहन एजन्सीला थेट जिल्हा आणि महिला बाल अधिकारी सुपूर्द करणार आहेत. त्यामुळे ते एक गोष्ट आहे की तुम्हाला 10%च रक्कम भरायची आहे आणि रिक्षाचं परमिट आल्यानंतर परस्पर 20%ची रक्कम सरकार म्हणजे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आहेत ते थेट त्यांना देणार आहे. त्यामुळे ते एक तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यानंतर रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतरच अर्जदारास वाहन मिळणार आहे. त्यामुळे ती एक लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर पिंक ई रिक्षा जी आहे ती महिलाकडूनच चालवली जात आहे, याची तपासणी करण्याचं वेळोवेळी तपासणी केली जाणार आहे. म्हणजे आपले जे वाहतूक नियंत्रक पोलीस विभाग असेल किंवा परिवहन विभाग असेल त्यांच्याकडनं ती रिक्षाची सातत्याने तपासणी सुद्धा केली जाईल. एखाद्या वेळी चुकून जर पुरुष रिक्षा चालवत असताना दिसलं तर त्याच्यावरती मात्र कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे ते एक लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून स्वतः चालवायची आहे आणि अर्थार्जन करायचं आहे आणि त्याच्यातून स्वावलंबी व्हावं असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि या योजनेची अंमलबजावणी होते की नाही, त्याच्यानंतर त्याची तपासणी करण्याची जी संपूर्ण जबाबदारी असणार आहे महिला आणि बाल विकास विभागाची असणार आहे. त्यामुळे ते एक लक्षात घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे या योजनेच्या अटी आणि शर्ती काय असणार आहे, तर या योजनेमध्ये सदर योजनेमध्ये लाभार्थ्याला म्हणजे लाभार्थी महिलेला फक्त एकदाच लाभ घेता येणार आहे. त्यामुळे ते एक लक्षात घेतलेलं पाहिजे. तसंच सदर महिला लाभार्थीने शासनाची इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ज्या ई रिक्षा योजना असेल तर त्याचा लाभ घेतलेला नसावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की सदर लाभार्थी महिला ही कर्जबाजारी नसावी. त्यामुळे ते एक लक्षात घ्या, जर कर्जबाजारी असाल तुम्ही, तुमच्यावरती कर्ज असेल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण की बँका तुम्हाला कर्ज मंजूर करणार नाही, त्यामुळे तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, कर्जफेडीची संपूर्ण जबाबदारी ही महिलेची असणार आहे. त्यामुळे ते एक तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. याचबरोबर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की पात्र असलेल्या लाभार्थ्यांपेक्षा जास्त म्हणजे आपल्याला समजा उदाहरणार्थ पनवेलमध्ये 400 महिलांना ई रिक्षाचं वाटप करणार आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त जर अर्ज जर आले तर त्याच्यासाठी मात्र लॉटरी पद्धतीने त्याचं निवड केली जाणार आहे आणि लॉटरी काढून त्याच्यामध्ये ज्या काही महिला असतील त्यांना लाभ, पहिल्या ज्या काही महिला असतील त्यांना लाभ मिळवून देण्यासाठीचं प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, महिला बाल विकास अधिकारी जे आहेत याचे हे सदस्य सचिव असणार आहे आणि जिल्हाधिकारी हे याचे अध्यक्ष असणार आहे. त्यामुळे अर्ज करायचा असेल आणि जे काही योजनेबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला संबंधित जिल्ह्याचे महिला बाल विकास अधिकारी असतील किंवा त्या त्या शहरामध्ये किंवा त्या त्या तालुक्यामध्ये जे तालुक्याचे महिला बाल विकास अधिकारी असतील तर त्यांना जाऊन तुम्ही भेटा, या योजनेची माहिती घ्या. योजनेमध्ये एकदम सोपे आहे योजना, ज्याच्यामध्ये तुम्हाला पिंक ई-रिक्षा मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं स्वतःचं हिस्सा 10% असणार आहे, सरकार राज्य शासनाचा 20% आणि बँक कर्ज जे असणार आहे 70% असणार आहे. त्यामुळे बँकांच्या सोबतचं तुमचं समन्वय असणं गरजेचं आहे. ते 70% म्हणजे 4 लाख रुपये किंमत अंदाजित आहे, म्हणजे 7 चोक 28, 2,80,000 इतकी रक्कम तुम्हाला मंजूर करते की नाही बँक, त्याचं एकदा तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा करून बोलणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकूण 10,000 या रिक्षा मिळणार आहेत आणि त्याच्यामध्ये मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूला जे काही परिसर आहे, वसई विरार असेल, डोंबिवली असेल, पनवेल असेल, त्याच्यानंतर नवी मुंबई असेल, कल्याण आहे, त्याच्यानंतर ठाणे आहे, मुंबई उपनगर आहे, या अशा एकूण 17 जे 17 जे शहरं आहेत, पुन्हा एकदा नावं वाचून घेतो. मुंबई उपनगर असेल, ठाणे असेल, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड, अमरावती, चिंचवड, पनवेल, पिंपरी वेगळं आणि चिंचवड वेगळं, दोन्ही याच्यामध्ये दिले, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर आणि सोलापूर या सगळ्या शहरांमध्ये या 10,000 रिक्षांचं वाटप येत्या काळामध्ये केलं जाणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेसाठीचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा अशी विनंती योजना संदूक चॅनलच्या वतीने करण्यात येते. आणि त्याचबरोबर ही आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त आपला व्हिडिओ हा आपल्या ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला आमच्यासोबत सहयोग करा, व्हिडिओला लाईक करा आणि याच्या संदर्भातला जो शासन आदेश आहे किंवा अर्ज कसा करावा, शासन आदेश तर या व्हिडिओच्या लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल. पण याच्या संदर्भातला ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्या संदर्भातले जर पोर्टल ओपन झालं की त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून थेट ऑनलाईन अर्ज करून दाखवण्यात येईल. अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि इथं आपण थांबूयात. आज या योजनेचा जो शासन आदेश आलेला आहे त्याच्याबद्दल सरकारचा आपण जाहीर आभारी मानूयात, कारण की अर्थसंकल्प आत्ता मांडण्यात आला आणि लगेच त्याचा शासन आदेश सुद्धा काढण्यात आला. त्यामुळे या 10,000 महिलांना रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येते. धन्यवाद. पुन्हा एकदा आवाहन करण्यात येते की योजना संदूक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ आम्हाला पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.